स्टार्ट.
आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही मला चाववेना. रेडकाला हाक मारते. अरे बाळा, माझं एक काम करशील का?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंढी तेवढी नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल.
दे मला पेंढी बांधून एक रिकामं पोतं सुद्धा दे. आत्ता कुट्टीसाठी कापून घेऊन येतो.
ये हा ये.
असंच आहे.
उभं राहून
उभं राहून, उभं राहून जा.
उभं राहून जा.
बैल काका, मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय. आजीसाठी कडबा कापून घेऊन यायचा आहे. घ्यायला, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसते, मला भीती वाटते. अरे, काळजी करू नको, गुडघ्या इतकंच तरच पाणी आहे, आरामात जाशील. अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाहीये असे बैलकाकांनी सांगितले. तुला आरामात जाता येईल असे ते म्हणाले. मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर.
उभं राहा.
बरं, जोरात.
का रे, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय.
अरे, असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला. तो तो म्हणत होता त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं, असं तो म्हणत होता.
अगं आजी, बैलकाकांनी सांगितलं की पाणी कमी आहे, पण खारुताईने सांगितलं की तिची एक मैत्रीण पाण्यातून वाहून गेली, मग पलीकडे जाताना पाण्यातून वाहून गेली, मग मी घाबरलो आणि परत आलो.
पलीकडे जाताना वाहून गेली. अरे, विचार कर, खारुताई किती बुटकी आणि छोटी, बैलकाका किती उंच आणि मोठे. तूही खारुताईपेक्षा उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचे काय कारण?
हो, खरंच की, आलं माझ्या लक्षात.
खरंच की.
आता कापून घेऊन येतो.
चला, छान, टाळ्या वाजवा.